अ, नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि
Aarvish आणि Mumma.
अ, मंडळी, आज सकाळपासून मी काय व्हिडिओ वगैरे शूट नव्हता केला. मला मार्केटला पण जायचं, म्हणजे आज बुधवार आहे, आमच्याकडे बुधवारचं मार्केट असतं. तर अ, मी मार्केटला गेली होती आणि मार्केटमध्ये आली, पण अ, माझं ना सकाळपासून काही मनच नव्हतं लागत, मला काही व्हिडिओ वगैरे शूट करायची इच्छा नव्हती होत आणि अ, असं वाटत होतं थांबून घ्यावं आता, बस नको आता, बस बस खूप झालं, खूप नको, असं माझं एक मन बोलत होतं. पण मला विशालने बोल सांगितलं की आरती नाही थांबायचं म्हणून, किंवा डगमगू नको, पाय तुझे हलू नको देऊ ह्या याच्यामध्ये. अ, जर आपली बाजू सत्याची आहे तर एक ना एक दिवस विजय हा नक्कीच आहे. तर अ, मग त्याच्यामुळे मी परत म्हटलं, मग मला ते बोलले की ठीक आहे, आपण थोडं बाहेर जाऊया जरा, थोडं माइंड आहे ते फ्रेश करूया आणि Aarvishसाठी अजून काहीतरी चांगलं करता येईल याचा विचार करू आपण दोघंजणं. तर मग त्याच्यासाठी मग परत मग मी हा कॅमेरा चालू केला आणि व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली. पण खरंच सकाळपासून काहीच इच्छा नव्हती होत, अ, म्हणजे स्वयंपाक वगैरे केला पण अ, मन नव्हतं लागत कशातच आणि मनच नव्हतं होत काही करायचं. पण ठीक आहे, माझा सहा मला मला बोलतात ना, माझा सहारा आहे आणि मी त्याच्यामध्ये निघते पुढे. काय बोलता विशाल मग?
काय नाही आहे, आम्ही आता जे दोघं पण आम्ही जे स्टार्ट केलेले यूट्यूब ते आम्ही दोघं पुढे जाणारच आहे आता याच्या पुढे. आणि जसं का आम्ही आता याच्या पुढे कोणाच्या व्हिडिओमध्ये नाव घेणार नाही आहे.
नाही नाही, काल काय झालं ॲक्च्युली, मी पोस्ट वाचली, म्हणजे मला असं वाटतं मी काहीतरी दुपारी थोडा आराम करत होते, मला असं वाटतं मी पाच पाच का सहा वाजता ती पोस्ट वाचली आहे. तर अ, माझ्याकडनं काल मला असं वाटतं चुकी झाली की मी ताई बोलल्या गेली पटकन. तर अ, मला माहिती होतं की समोरच्याची योग्यता काय आहे, पण काय माहिती का माझे संस्कार कुठेतरी आढळले असतील आणि माझ्या तोंडून पटकन ताई हा शब्द निघाला. अ, तर अ, मी याची परिपूर्ण काळजी घेईल की तुम्ही आमचे कोणी नाही आहेत. आणि बोला हो विशाल, मला नाही बोलवत आहे.
याच्या पुढे आम्ही कोणाचं नाव
या शब्द निघून गेला, तर याच्यापुढे मी काळजी घेईल आणि कधीच हा शब्द परत माझ्या तोंडून निघणार नाही आणि कधीच नाही बोलणार, कधीच नाही. इवन काही का होईना, काही का होईना, डिक्लेअर करून काही फायदा नाही आहे. काय बोलायचं आहे तुम्हाला?
काय नाही, मी माझ्या बायको आणि माझ्या पोरासाठी खंबीर आहे, तर आम्ही दोघांसाठी मी उभाच आहे. मी आता या दोघांनाच आम्ही पुढे निघू आता.
हां, म्हणजे हे आहे की अरे मला एवढंच बोलायचं आहे, आम्ही लग्न केलं, आम्ही संसार केला, आम्हाला एक सोन्यासारखं मूलबाळ झालं, तेव्हा तुम्ही लोकं कुठेच नव्हते, तर याच्या पुढेही तुम्ही लोकं कुठेच नसणार आहेत आणि नसणारच आहे. ते तुमच्या एखाद्या दिवशी खरं रूप कळलेलं आहे ना, त्याच दिवसापासून मी तुमच्याशी संबंध तोडलेले आहेत, कळलं? आणि ते कधी जोडणार पण नाही. काल पटकन माझे कुठेतरी संस्कार असतील किंवा माझ्या तोंडातून पटकन ताई हा शब्द निघून गेला, तर माझी चुकी झाली तो शब्द वापरून. याच्यापुढे कधीच नाही होणार, ना माझ्या बाळाकडनं ना माझ्याकडनं. आणि विशाल सर, विशाल ते ते आहे, तो त्यांचा निर्णय असेल पुढे जाऊन, पण माझ्याकडनं कधीच चुकी नाही होणार की तुम्हाला माझे आहेत किंवा माझे कोणी आहेत, अजिबात नाही, कधीच नाही.
काय बोलतो बरोबर. मंडळी, संध्याकाळची वेळ झाली आहे आणि विशालने मला बोललं की आपण फिरायला जाऊ कुठेतरी. मग म्हटलं ठीक आहे चालेल, आपण फिरायला जाऊ. आपण कुठे जाणार आहे?
आम्ही चाललो आहे आता मूवी पाहायला, धर्मवीर टू.
धर्मवीर टू पाहण्यासाठी जातोय. म्हणजे आमचा प्लॅन झालाच होता पहिले की जसा रिलीज होईल तसं बघायला जायचं. आणि कालचा पण प्लॅन होतं की नाही काल जायचं, पण मग काय मनच नव्हतं लागत दिवसभर पण तसंच. मग संध्याकाळचं विशालने मला तयार केलं की नाही आपण जाऊ आपण जाऊ आपण जाऊ. म्हटलं ठीक आहे चालेल, निघूया आणि बघूया. तर आमच्या इथे कोरम मॉल आहे, आम्ही पहिले थोडं मॉल मॉलला जाऊ, थोडं फिरू वगैरे आणि त्याच्यानंतर मग मूवीला जाऊ, नंतर डिनर घेऊ बाहेर. असा आमचा आजचा प्लॅन आहे. आणि परत उद्या सकाळी विशाल ऑफिसला माझं जे रुटीन आहे ते चालू राहील. आणि अजून एक गोष्ट की Aarvishला पण छान तयार केलं आहे, Aarvish पण तुम्हाला दिसेल आता थोड्या वेळात. पण चाललो आहे मूवी धर्मवीर पाहण्यासाठी, धर्मवीर टू मुक्काम पोस्ट ठाणे. तर म्हणजे साहेब होते किंवा साहेब आहेत म्हणून ठाणे आहे. साहेबांचा आशीर्वाद ठाण्यावरती नेहमी राहणार, काही बोलायलाच नको. ठाणे हे साहेबांचं आहे आणि साहेबांचं अस्तित्व अजून पण आहे ठाण्यामध्ये. मी तुम्हाला खरं खरं सांगते की ठाण्यामध्ये निघाल्यानंतर आहे ना, जो मराठी माणसाचा रुबाब आहे ना, दुसरीकडे कुठेच पाहायला भेटत नाही. हे ठाणे बोलतात ना, ठाण्याला आशीर्वाद लागलेला आहे साहेबांचा, दिघे साहेबांचा. तर चला आज पिक्चर बघू. मॉलमध्ये आमचा ठाण्याचा हा फेमस मॉल आहे, खूप मोठा आहे आणि आणि खूप छान मॉल आहे. तर तुम्हाला मी दाखवते बुलढाणा मॉल खाली आहे. मंडळी अजून एक गाईज तुम्हाला समोरच दिसत असेल साहेबांचा पोस्टर, दिघे साहेबांचा. खरंच आमच्या ठाण्याला आशीर्वाद आहे त्यांचा लाभलेला आणि आमचं जे ठाणे आहे ते त्यांचं आहे. आणि आता तर तुम्हाला माहिती आहे साहेब शिंदे साहेबांचं ठाणे. तर खूप छान वाटतं ठाण्यामध्ये, खूप आपलेपणा आहे इथे, खूप मजा येते ठाण्यामध्ये राहायला. मंडळी जस्ट आले मी मॉलमध्ये. आरू बाळा ऐक्य काले बाबा काले सोनू आलवीच. मंडळी आम्ही मंडळी आम्ही जस्ट तिकीट काढलं आहे आणि आता मध्ये एंट्री करू. तर अशा प्रकारे विशाल तिकडे चौकशी करतोय.
कुठे आहे? जायचं मग? कारण फॉर्टी फाय मिनिट्स तेच मूवी चालू व्हायला फक्त एक दहाच मिनटं बाकी आहे आणि मजा येणार आहे. <laughs> चला, कारण ट्रेलर तर पाहिलेला आहे, बट मूवी जबरदस्त असते एवढं तर नक्की आहे. Aarvish, Sonu, विशाल, कसं वाटतं मग?
छान वाटते, खूप दिवसानंतर मूवी पाहिला.
छान वाटतंय ना? ॲक्च्युली खूप दिवसानंतर पाहतोय. याच्याबद्दल काय आहे नंतर सांगेल तुम्हाला, आता इथे नको. तर चालेल. गाईज, जस्ट मूवी संपला आणि मी बाहेर आले आणि मी फक्त पाचच मिनटं मूवी पाहिला स्टार्टिंगला आणि Aarvishने एवढं ओरडायला सुरुवात केली थिएटरमध्ये की मला बाहेर, मी विशालला म्हटलं तुम्ही बसा, तुम्ही एन्जॉय करा मूवी, मी त्याला घेऊन बाहेर थांबते. मग मी बाहेर गेली त्याला घेऊन आणि नंतर मग त्याला थोडं शांत वगैरे केलं, म्हणजे थोडं शांत झाला, मग मी घेतले. पण शेवट शेवटचं मला थोडं पाहायला भेटलं, म्हणजे एक अर्धा तास मी मूवी पाहिला असेल फक्त. तर अशा प्रकारे पण काही गोष्टी होत्या, मूवी खूप छान होता. इकडे आहे एक मिनिट, इकडे आहे विशाल. या बाळाने मला बिलकुल मूवी नाही पाहू दिला ना विशाल, अजिबात. म्हणजे ना मला फक्त शेवट शेवटला पाहायला भेटलं, पण एक दोन सीन मी पाहिले तर खूप वाईट वाटलं, मला रडायला येत होतं, कारण आपल्या लाईफमध्ये तसं घडलेलं आहे. विशाल मला बोलत होते शांत बस, नको रडू, पण मला असं वाटत होतं की त्या क्षणाला मी म्हणजे बाहेर निघून यावं, नको पाहायला, असं मला वाटत होतं. कारण जे आपल्यासोबत घडलेलं आहे ते जर आपण परत प्रत्यक्षात समोर बघतोय तर त्या गोष्टींचा त्रास होतो. म्हणजे क्लिअर करायचं झालं तर कोविड सिच्युएशन दाखवलेली आहे ना विशाल, आणि जे माझ्यासोबत घडलेलं आहे ते सगळं तसं सेम टू सेम तसं दाखवलेलं आहे की पैसा हे सगळं काय असून उपयोग नाही आहे, शेवटी माणसाला माणूसच वाचवू शकतो. आणि ते घडलेलं आहे. म्हणजे तो शिं म्हणजे शिंदे साहेबांनी जे शब्द वापरलेले आहेत ते खरं म्हणजे आम्ही मी अनुभवलेले आहेत की पैसा असून काहीच फायदा नव्हता, माणसाला फक्त माणूसच वाचवू शकत होता ना विशाल. खरं जे आहे ते खरं दाखवलं, एकदम रियालिटी दाखवली आहे पिक्चरमध्ये. कसं वाटलं तुम्हाला पिक्चर?
खूप छान वाटलं.
हां, मला खूप रडायला होतं ते सगळं चालू होतं तर मी खूप कंट्रोल केला. पण एवढं आहे की काही जे असे डायलॉग वगैरे आहेत ना, काही काही शब्द जे असतात ना ते अंगावर शहारा आणण्यासारखं आहेत साहेबांचे आणि शिंदे साहेबांचे.
चार रूम पिक्चर नाही बघू देते ना.
ते म्हणजे शिंदे साहेबांचे आणि दिघे साहेबांचे शेवटला जी भेट दाखवली ती पण खूप सुंदर आहे आणि खूप छान वाटतं पिक्चर. पिक्चर नक्की जाऊन बघा. आपल्या जवळच्या पे तुमचे जे थिएटर्स वगैरे असतील तर नक्की नक्की ट्राय करा. खूप छान पिक्चर आहे, खूप छान आहे. काय बोलायचं आहे?
खूप खूप छान आहे, आवडला मूवी.
कसं आहे? आवडला ना?
आणि मराठी पिक्चर बघायला खूप छान वाटतं आणि खूप आवडतं मला.
मला थोडं तिथेच थोडं वाईट वाटलं आहे, कोविड सिच्युएशनचं दाखवलं आहे ते सगळं, कारण जे खरं होतं म्हणजे जे अनुभवलं ते सगळं दाखवलं आहे, तर त्याच्यामुळे ठीक आहे, काही हरकत नाही. जर आता मी बघतो जेवायला, कारण रात्र खूप झालेली आहे, तर मग डिनरचं बघतो कसं काय. आणि बदमाश आहे तू, चल मला पिक्चर नाही बघू दिला. ठीक आहे, चला भेटते थोड्या वेळातच.